प्रेक्षक हो, नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विधानसभा निवडणुकीत आमदार Mahesh Shinde यांना विजयाची संधी या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये विद्यमान आमदार Mahesh Shinde यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. ज्यावेळी शिवसेनेमध्ये विभागणी झाली त्यावेळी Mahesh Shinde यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याबरोबर राहणं पसंत केलं आणि त्याचा चांगला फायदा Mahesh Shinde यांना सध्या मिळताना दिसतोय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार Mahesh Shinde यांनी koregao khatav या विधानसभा मतदारसंघामधून अनपेक्षित आणि मोठा विजय मिळवला. आमदार Mahesh Shinde यांनी दोन हजार एकोणीस मध्ये अटीतटीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मातब्बर नेते sharad pawar यांचे विश्वासू सहकारी आणि सध्याचे विधान परिषदेचे आमदार shashikant shinde यांचा पराभव केला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार Mahesh Shinde यांच्या समोर महाविकास आघाडीकडून आणि sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून shashikant shinde यांचंच आव्हान असण्याची दाट शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये koregao khatav vidhansabha मतदारसंघामधून महायुतीचे उमेदवार छत्रपती udayanraje bhosale यांना पाच हजारांपेक्षा अधिक मतांचं लीड मिळालं. अर्थातच छत्रपती udayanraje bhosale यांना पाच हजारांच्या पेक्षा अधिक मतांचं लीड koregao khatav vidhansabha मतदारसंघामधून मिळाल्यामुळं या मतदारसंघावरती Mahesh Shinde यांची मजबूत पकड दिसत आहे. दोन हजार नऊ मध्ये koregao khatav vidhansabha मतदारसंघ अस्तित्वात आला. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा असं सलग दोन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आमदार shashikant shinde यांनी केलेलं आहे. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये shashikant shinde यांना अनपेक्षितरित्या पराभव स्वीकारावा लागला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये shashikant shinde यांना koregao khatav vidhansabha मतदारसंघामधून चांगलं मताधिक्य मिळेल असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि एकंदरीत महाविकास आघाडीमधील नेत्यांचा समज होता, परंतु तो समज खरं तर खोटा ठरला आणि आघाडी ही छत्रपती udayanraje bhosale यांना मिळाली. त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये koregao khatav vidhansabha मतदारसंघामधून shashikant shinde यांना मताधिक्य न मिळाल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि एकंदरीत shashikant shinde यांची चिंता मात्र वाढलेली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत mahesh shinde विरुद्ध shashikant shinde असाच सामना होणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. आमदार mahesh shinde यांनी गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये विविध विकास योजनांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये चांगला जनसंपर्क निर्माण केलेला आहे किंवा आपला एक गट निर्माण करण्यात ते यशस्वी ठरलेले आहेत. koregao khatav vidhansabha मतदारसंघातील ग्रामपंचायतींच्या निवडणुकीत आमदार mahesh shinde यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे किंवा त्यांच्या गटाला चांगलं यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये छत्रपती udayanraje bhosale त्याचबरोबर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले या दोन महायुतीच्या मातब्बर नेत्यांची मदत ही आमदार mahesh shinde यांना होऊ शकते. त्यामुळे सुद्धा आमदार mahesh shinde यांची बाजू ही koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये वरचढ वाटत आहे. दोन हजार नऊ मध्ये koregao khatav vidhansabha मतदारसंघ अस्तित्वात आला. कोरेगाव खटाव तसेच सातारा जिल्ह्यातील काही गावे म्हणजे सातारा तालुक्यातील काही गावे असा मिळून हा विधानसभा मतदारसंघ खरं तर बनलेला आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये shashikant shinde यांनी दोन वेळा विजय मिळवला आणि एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व त्यांनी गावागावामध्ये निर्माण केलं. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये shashikant shinde यांच्या समोर आमदार mahesh shinde यांनी चांगलंच आव्हान उभं केलं होतं. दोन हजार सात मध्ये mahesh shinde यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती खटाव गटामधून जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये विजय मिळवला. दोन हजार सात ते दोन हजार बारा ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते. दोन हजार बारा नंतर विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांनी खरं तर निवडणुकांची तयारी सुरू केली. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते यामध्ये प्रामुख्याने देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी mahesh shinde यांचे सलोख्याचे संबंध. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी mahesh shinde यांनी खरं तर भारतीय जनता पक्षाशी संपर्क साधला, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना भाजप यांच्या युतीमध्ये koregao khatav vidhansabha मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाट्याला आल्यामुळं mahesh shinde यांना शिवसेनेमध्ये प्रवेश करावा लागला आणि एकंदरीत आपल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये mahesh shinde यांनी मोठा विजय मिळवला. mahesh shinde यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही, म्हणजे त्यांच्या कुटुंबातील कोणीही व्यक्ती ही खरं तर राजकारणात नाही. राजकारणाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना mahesh shinde यांनी राजकारणात आणि कमी वेळात खरं तर मोठं यश संपादन केलेलं आहे. हीच त्यांची खरं तर जमेची बाजू आहे. आक्रमक स्वभाव किंवा आक्रमक आमदार म्हणून mahesh shinde यांची खरं तर ओळख आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या माध्यमातून koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या विकास योजना, सरकारचे जे सरकारचे काही विकास वेगवेगळे विकास प्रकल्प असतील, एकंदरीत जलसिंचनाचे काही वेगवेगळे प्रोजेक्ट असतील ते राबवण्यात आणि एकंदरीत खटाव कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यात mahesh shinde यांना यश आलेलं आहे. विशेष करून गावागावामध्ये वेगवेगळे विकास कामे, मग ती जिल्हा परिषदेच्या मार्फत असो अथवा राज्य सरकारच्या मार्फत असो अथवा केंद्र सरकारच्या मार्फत असो, त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे करून आपला जनसंपर्क हा चांगलाच वाढवलेला आहे. त्या जनसंपर्काच्या बळावरतीच खरं तर एक मोठा गट त्यांनी तालुक्यामध्ये आपला निर्माण केलेला आहे.
ज्यावेळी शिवसेनेमध्ये विभागणी झाली त्यावेळी आमदार Mahesh Shinde यांनी भविष्यातील राजकीय गणितांचा विचार करून उद्धव ठाकरे यांच्याबरोबर न राहता मुख्यमंत्री eknath shinde यांचं नेतृत्व स्वीकारलं आणि त्याचा फा-, चांगला फायदा हा mahesh shinde यांना सध्या होताना दिसतोय. म्हणजे एकंदरीत सत्तेच्या माध्यमातून koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये आपली राजकीय पकड मजबूत करण्यात खरं तर mahesh shinde यांना यश आलेलं आहे. Mahesh Shinde यांनी लोकसभा निवडणुकीत छत्रपती udayanraje bhosale यांना पाच हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळवून दिलं. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत mahesh shinde यांना निवडून आणण्यासाठी छत्रपती udayanraje bhosale त्याचबरोबर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांची मोठी मदत ही आमदार Mahesh Shinde यांना मिळू शकते. त्यामुळे त्याचा चांगला फायदा हा विधानसभा निवडणुकीत Mahesh Shinde यांना होऊ शकतो. जनतेशी आणि तरुणांशी थेट संपर्क ही Mahesh Shinde यांची जमेची बाजू. सातत्याने आपल्या मतदारसंघाच्या म्हणजेच मतदारसंघातील लोकांशी भेटीगाठी भेटीगाठी घेणं किंवा त्यांच्याशी संवाद साधणं ही Mahesh Shinde यांची जमेची बाजू. सरकारच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना असतील यामध्ये प्रामुख्याने लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल किंवा सरकारच्या इतर काही योजना असतील त्या जास्तीत जास्त प्रमाणात जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोहोचतील या संदर्भात Mahesh Shinde यांनी सातत्याने प्रयत्न केले. त्यांनी स्वतःची एक यंत्रणा खरं तर koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये उभी केलेली आहे आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून त्यांच्या म्हणजेच koregao khatav vidhansabha मतदारसंघामधील वेगवेगळ्या गावातील जनतेशी सहजपणे संपर्क साधण्यात Mahesh Shinde यांना यश मिळतंय. कोरोना कोरोना कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं लोकांच्या आरोग्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी काम केलं त्या कामाचं कौतुक सुद्धा खरं तर जनतेमधून होताना दिसतंय. म्हणजे एक प्रकारे Mahesh Shinde यांनी गेल्या पाच वर्षामध्ये जी काही विकास कामे केलेली आहेत त्यामुळं Mahesh Shinde यांच्याबद्दल एक सकारात्मक वातावरण सध्या koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये तयार झाल्याचे दिसतंय. परंतु दुसरीकडे shashikant shinde यांनी विधान परिषदेच्या आमदारकीच्या माध्यमातून आणि एकंदरीत अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून koregao khatav vidhansabha मतदारसंघातील जनतेशी संपर्क ठेवण्यात त्यांनीही काही प्रमाणात यश मिळवलेलं आहे. परंतु shashikant shinde यांच्या तुलनेत mahesh shinde यांचा संपर्क हा जास्त प्रमाणात दिसत आहे आणि त्याचा सरळ फायदा हा mahesh shinde यांना होताना दिसतोय. त्यामुळं mahesh shinde यांची बाजू सध्या तरी koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये मजबूत वाटत आहे. कृष्णा खोरे महामंडळाचं उपाध्यक्षपद हे mahesh shinde यांना देण्यात आलेलं आहे. त्या महामंडळाच्या माध्यमातून koregao khatav, Satara किंवा एकंदरीत मान खटाव या विधानसभा मतदारसंघामध्ये जो पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी mahesh shinde हे प्रयत्न करताना दिसत आहेत. म्हणजे एक प्रकारे सरकारी योजनांचा लाभ जनतेपर्यंत पोहोचवणं असो, रस्त्यांचं जाळं मोठ्या प्रमाणात तालुक्यामध्ये निर्माण करणं असो, त्याचबरोबर थेट जनते जनतेशी संपर्क साधणं असो किंवा कोरोना काळातील त्यांनी केलेलं काम असो, हे या सर्व गोष्टी पाहायला गेलं तर सध्या mahesh shinde यांची बाजू ही वरचढ वाटत आहे. mahesh shinde यांना विधानसभा निवडणुकीमध्ये विजय विजय संपादन करायचं असेल तर महाविकास आघाडीच्या आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे. महाविकास आघाडीकडून त्यांच्या विरोधात मोठं आव्हान उभं केले जाण्याची दाट शक्यता आहे. shashikant shinde हेच महाविकास आघाडीकडून koregao khatav vidhansabha मतदारसंघामधून उमेदवार असतील अशी सध्या शक्यता तरी दिसत आहे. परंतु mahesh shinde यांचा पराभव होण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून मोठी ताकद लावली जाण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर shashikant shinde यांच्या माध्यमातून sharad pawar ही या विधानसभा मतदारसंघामध्ये आपली ताकद पणाला लावतील. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि सध्या राज्यामध्ये राष्ट्रवादी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अनुकूल असं राजकीय वातावरण आहे. या अनुकूल अशा राजकीय वातावरणाचा फायदा उठवण्याचा प्रयत्न हा shashikant shinde यांचा असू शकतो. विधानसभा निवडणुकीत shashikant shinde यांना विजय मिळवायचा असेल तर त्यांना आपला जन जनसंपर्क वाढवावा लागणार आहे. त्याचबरोबर विरोधक महाविकास आघाडीतील नेत्यांना त्यांना एकत्र करावं लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत koregao khatav vidhansabha मतदारसंघामधून छत्रपती udayanraje bhosale यांना जरी लीड मिळाला असलं तरी सुद्धा ते लीड म्हणावंसं मोठं नाही. त्यामुळं आणि दोन हजार एकोणीस मध्ये shashikant shinde यांचा केवळ साडेपाच हजार मतांनी पराभव झालेला आहे. जर shashikant shinde यांनी मागील चुका दुरुस्त केल्या तर त्यांना विजय मिळवता येऊ सुद्धा शकतो. म्हणजे एक प्रकारे कोरे koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लढाई ही अटीतटीची होईल अशी दाट शक्यता सध्या तरी दिसून येत आहे. परंतु विधानसभा मतदारसंघातील निवडणुकींची तयारी असो, जनतेशी थेट संपर्क असो, हे पाहायला गेलं तर सध्या mahesh shinde यांची बाजू ही koregao khatav vidhansabha मतदारसंघामध्ये सध्या तरी वरचढ वाटत आहे. त्यामुळं विधानसभा निवडणुकीमध्ये mahesh shinde यांना विजयाची संधी मिळू शकते अशा प्रकारची चर्चा सध्या koregao khatav vidhansabha मतदारसंघामधील लोकांमध्ये पाहायला मिळते. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.